साधी सोपी रेसिपी सिरीजमधली 50वी रेसिपी आज आहे आणि म्हणून आज साध्या सोप्या पद्धतीचा पूर्ण स्वयंपाक मी आज शेअर करणार आहे. अगदी झटपट होतो. पूर्वतयारी जर केली असेल तर अगदी अर्धा तासामध्ये आपला पूर्ण स्वयंपाक तयार होतो. यासाठी इथे मी चवळी रात्रभर भिजत घातली होती, त्यातलं पाणी काढून घेतलं, आवश्यक तेवढं पाणी त्यामध्ये घातलं, हळद हिंग घालून बाजूला ठेवून दिलं. इथे 2 लहान वाट्या मी तुरीची डाळ घेतली, स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर त्यामध्ये डाळीला लागेल एवढं पाणी घातलं, अर्धा टोमॅटो चिरून घातला, हळद हिंग घालून ती देखील बाजूला ठेवून दिली. आता एक वाटी इथे मी कोलम तांदूळ घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर भात शिजण्यासाठी जितकं पाणी लागतं तेवढं मी ठेवलं आहे आणि हे त्या तिन्ही गोष्टी मी कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवून दिल्या. याच्या 3 शिट्ट्या मी करून घेणार आहे. इथे एक बाउलभर मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, चाळून घेतलं, मीठ घातलं चवीपुरतं आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून ह्याचा मी पिठाचा छान असा गोळा मळून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं, छान असा गोळा तयार केला आणि पीठ मुरण्यासाठी मी आता बाजूला ठेवून देणार आहे. पीठ मळून होईपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या देखील झालेल्या आहेत. आता इथे मी भाजी करणार आहे. भाजीसाठी कढईमध्ये घेतलं आहे तेल, जिरे, मोहरी आणि हिंगाची फोडणी केली. यामध्ये मी 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातली आहेत आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा छान परतून झाल्यावर यामध्ये मसाले घालायचे आहे. इथे फक्त हळद आणि मालवणी मसाल्याचा वापर करणार आहे. पाव चमचा हळद घातली आहे आणि 1.5 चमचा मालवणी मसाला घातला आहे. इतर कुठलेही मसाले यामध्ये मी वापरलेले नाही आहेत. आता हे जे मसाले आहेत ते तेलावर छान परतून घ्यायचे आहेत. इथे रंग तुम्ही बघू शकता, तेलावर परतल्यामुळे खूप छान रंग आलेला आहे. आता यामध्ये अर्धा टोमॅटो चिरून घातला आहे. त्यानंतर जी शिजलेली चवळी होती ती यामध्ये घालायची आहे, पण ती घालण्यापूर्वी त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि पहिल्यांदा चवळी यामध्ये घालायची. अगदी हलक्या हाताने ती परतायची, नाहीतर ती मोडू शकते कारण आपण शिजवून घेतली आहे. आणि त्यानंतर जेवढं आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढं यामध्ये ते गरम पाणी जे चवळीचं होतं ते घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे चवळीच्या भाजीला रंग खूप छान आला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालते आहे. तसंच यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटण वापरणार आहे. भाजून कांदा खोबरं जे आपण वाटण करतो ते वाटण यामध्ये वापरणार आहे. आणि इथे मी 1 ते 2 चमचे वाटण वापरलं आहे. तुम्हाला भाजीची जी कन्सिस्टन्सी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही वाटण घालू शकता. भाजी पातळ हवी असेल तर वाटण थोडं कमी करा आणि दाटसर हवी असेल तर वाटणाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. अशा प्रकारे ही छान अशी हलक्या हाताने मिक्स करून घेतली. आता जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. एक उकळी काढल्यानंतर मस्त आपली चवळीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. वरून छान अशी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपली भाजी इथे चमचमीत अशी भाजी तयार आहे. आता आपण वरणाची तयारी करूया. वरणासाठी मी कढईमध्ये घेतलं आहे तेल, त्यामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी केली.
हिंग घातला थोडासा आणि त्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या ठेचून घातल्या आहेत. लसूण पाकळ्या नक्की ठेचून घाला, याच्यामुळे वरणाला चव खूप छान येते. आणि त्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातल्या. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतली. आता सगळ्यात आधी मी यामध्ये वरण घालते आहे. त्याचं पाणी मी बाजूला काढून घेतलं. वरण छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये जे वरणाचं पाणी होतं ते देखील गरमच आहे आणि ते जितकं आवश्यक आहे कन्सिस्टन्सीनुसार तेवढं मी यामध्ये घातलं. आता यामध्ये मी ओलं खोबरं घालते आहे. 2 ते 3 चमचे ओलं खोबरं घातलं. यामुळे वरण खूप दाटसर होतं, चव छान येते. सगळ्यात शेवटी मी यामध्ये मीठ घातलं आहे आणि छान अशी उकळी काढल्यानंतर आपलं वरण देखील खाण्यासाठी तयार आहे. वरून छान अशी कोथिंबीर पेरून घ्यायची आणि आपलं वरण इथे तयार आहे. आता आपला भात देखील ऑलरेडी शिजलेला आहे कुकरमध्ये. आता फक्त चपाती करायची आहे. त्यासाठी मी कणिक एकदम मळून घेतली छानपैकी, त्याचे गोळे करून घेतले आणि इथे छान असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चपाती लाटून घेतली. गरम तवा इथे गरम करत ठेवला आहे. चपाती तव्यावर घालून घेतली, दोन्ही बाजूने खरपूस अशी भाजून घेतली. इथे बघू शकता मस्त अशी चपाती आपली फुगलेली आहे. अशा प्रकारे 7 ते 8 चपात्या मी करून घेतल्या. तसंच इथे मिरचीची भजी देखील मी केली होती, पण व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे मी तो व्हिडिओ ऑलरेडी काल तुमच्याबरोबर शेअर केला आहे. जर पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने पूर्ण साधा सोपा स्वयंपाक खाण्यासाठी तयार आहे. कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच माझे छान छान व्हिडिओज पाहत राहा. Thank you.